मला हे समजत नाही की गुन्हा केल्यानंतर जातीचा पडदा का वापरायचा मी महाराष्ट्राला सांगू इच्छितो की मी सुद्धा वंजारीच आहे आणि जातीवंत वंजारी आहे ज्याचं अख्खं खानदान हमाली व्यवसायात गेलं मुंबईतला हमाली व्यवसायावरचा तो बंजारी समाजाचा पगडा आहे आजही सर्वात जास्त हमाले वंजारी समाजाचे आहेत त्या वंजारी समाजाचं प्रतिनिधित्व करणारा मी आहे आम्ही कधी असं पा, हे बाळगत नाही पडता आम्ही वंजारी समाजाचे आहोत वंजारी समाजाचे आहोत आहे ना पण गुन्हेगार गुन्हेगार आहे तुम्ही वंजारी समाजाच आहात तुम्ही आणि वाल्मिक कलांनी केलेल्या एकण कृतीमुळे खर तर वंजारी समाजच बदनाम झाला आज लोकांना मला एक काल दराडे नावाचा माणूस भेटलेला नगर जिल्ह्यातल्या नगर आहे तो म्हणाला मी दिलीप दराडे पण म्हणाले साहेब तुम्हाला जाऊन आजकाल बाहेर सांगायला भीती वाटते हे कोणामुळे झालं सगळं तुम्हाला लाजही वाटत नाही ज्या पद्धतीने संतोष देशमुखची हत्या झाली ही या देशातली सर्वात क्रूर हत्या आहे राजकीय तर मी नाव घेतो संगीत दिगोळे काकासाहेब गर्जे महादेव मुंडे बापू आंधळे बंडू मुंडे यांची हत्या झाली महादेव गीते सहदेव सातबाई राजाभाऊ नेहरकर यांच्यावर जीव हल्ला झाला यांना खोट्या केसेस मध्ये फटव फसवण्यात आलं शिवराज बांगर बबन गीते रामकृष्ण बांगर करुणा प्रकाश मुंडे राजाभाऊ फड हे सगळे जिवंत माणसं आहेत आणि ह्यांना या वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे गँगनी छळ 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 हे बंजारी नाहीत का मग मा वंजार्यांना मारायला वंजारीच आरोपी येत ना तुम्ही तुमच्या पैशाच्या जोरावरती गँग तयार केली रात्रीची व्यसनं लावली लोकांना पैसे द्यायचे रात्रभर त्यांना बीची ठेवायचं दुसऱ्या दिवशी गुन्ह्यासाठी वापरायचं जामिनावर सोडवायचं आणि मग गुलाम करून मागे फिरवायचं ही जुनी प्रथा आहे प्रस्थापित राजकारण्यांची हे प्रस्थापित राजकारणी गावामध्ये गुंडगिरी करण्यासाठी गुंड पाळतात हे कोण आहेत हे गुंड पण दुर्दैवाने हे सगळे वंजारी समाजाचे आहेत म्हणजे वंजारी समाजाच्या तरुणांना गैरमार्गावर नेण्याचं काम परळी आणि बीडमध्ये कोणी केलं करण आणि धनंजय मुंडेने केलं आणि मग तरी तुम्ही जातीचा पडदा ठेवता समोर काय जातीतले लोक मूर्ख आहेत का शंकर बांगर शं रामकृष्ण बांगर यांच्या पत्नीवरती उन्हा घातला त्या रामकृष्ण बांगर यांची पत्नी सत्तर वर्षाची आहे त्या सत्तर वर्षाच्या म्हातारींनी म्हणे एका पोराला पायावरती गोळी मारली सत्तर वर्षाच्या म्हातारीला तो रिव्हॉल्वर असं होतं खटकन खटका उडतो जमेल तरी का पायावर निशाणी धरून गोळी मारायला आणि पोलिसांनी छळछळ छळलं दिला ती सहा महिने आठ महिने बिचारी दारोदार फिरत होती आता हे प्रकरण झाल्यानंतर पोलिसांनी लिहून दिलं की हा गुन्हा खोटा आहे पोलिसांनी लिहून दिला हा गुन्हा खोटा आहे आता काय करायचं का पोलीस फक्त धनंजय मुंडे आणि वाल्मिक कारणच ऐकतात दुसरं कोणाचं ऐकतच नाही अजूनही तिथले इन्स्पेक्टर बदलले जात नाहीत खेडकर नावाचा इन्स्पेक्टर आहे माझ्या केसमध्ये घोटाळा केला आहे माझी एक, एक चुकीची पोस्ट राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्यांनी टाकली त्याची मी स्वतः कंप्लेंट करायला गेलो या हुशार माणसाने मला पाठवून दिलं आणि त्या कंप्लेंटमध्ये कर खोडाखोड करून कुड़ दुसऱ्याच्या नावावर घेतली असे तर इन्स्पेक्टर आहेत मी नाव घेतो ना, ना खेडकर नावाचा इन्स्पेक्टर आहे मी स्वतः पोलीस स्टेशनला गेलो होतो तेव्हाच शासकीय यंत्रणा पोखरलेली आहे आणि ती पोखरली फक्त धनंजय मुंडेनी आहे धनंजय मुंडे हेच आका आहेत त्या आकांची आका इथे बसलेत ती गोष्ट वेगळी पण खरा आका तोच आहे राख हायवा रेती मटके जुगार एवढे कसे काय सुरू झाले अचानक पंधरा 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 वर्ष एक एक पोलीस त्याच जिल्ह्यात त्याच जिल्ह्यात त्याच जिल्ह्यात कसा राहू शकतो सर्व शासकीय धाव्यावर बसरून तिथे स्वतंत्र राष्ट्र स्थापन झालं बीडमध्ये माझं निवडणूक आयोगाला आव्हान आहे की निवडणूक आयोगाच्या चा, म्हणजे निवडणुका चालू असताना उमेदवाराला धक्काबक्की करून बाहेर काढण्यात आलं काय केलं निवडणूक आयोगाने काय केलं नाही तेव्हा हे जातीच्या आड लपण सोडून द्या गुंडाला कुठलीही जात नसते वाल्मिक सारखा गुंड तुम्ही पोचलात काका तुम्ही स्वतः म्हणालेलात माझा खास माणूस आहे सगळे जाका आहेत ना इथे इथे बसणारा प्रत्येक आकाच आहे ना अरे इथे सगळे जाका आहेत आका आणि काका इथेच बसतात सगळे काही फायदा होणार नाही काही फायदा होणार नाही तुम्ही कागदपत्र द्या तुम्ही पुरावे द्या अगदी वर्ण येऊन त्या आ, किशोर फड काकासाहेब गर्जे यांनी ये वर्ण येऊन जरी पोलिसांना सांगितलं की आम्हाला मारण्यात यांचा यांचा हात होता काही होणार नाही असं आहे की ती का स्वतःची लढाई लढत नाही ना ती स्वतःची लढाई लढते का अंजली दमानी या केला ना तिने आरोप केलेला ना त्याच्यात काय मोठं आहे जर खोटा असेल तर आरोप करावे लागतात पण आज त्या आरोप करणाऱ्या माणसांच्या हातात सगळे राजीनामे ते असतील तर तिथं पण आहे की म्हणजे तिने विचारिनी विचारी नाही म्हणणार ती फार हे आहे कमीपणा घेऊन महाराष्ट्राच्या हक्कासाठी न्यायासाठी ती त्या दारात गेली तिची टिंगल करू नका ती हे नाही म्हणाल मी यांच्या दारात जाणार नाही पण जे महाराष्ट्रासमोर आणायला पाहिजे ते ह्यांना सांगायला पाहिजे म्हणून ती गेली असेल तर यात काय मोठ आहे तिच्या मनाचा मोठेपणा मानायला पाहिजे त्यांचा राजीनामा होणार नाही त्यांचा राजीनामा घेणार नाही कारण का याच्यामध्ये प्रचंड गुपित आहेत आणि ती गुपित मी सांगू इच्छित नाही असं ते असा मीडिया कशाला मीडिया ट्रायल पुराव्या निषीत येते ना अंजली ताई तुम्ही स्वतः म्हणाले वाल्मिक कराड माझा खास माणूस आहे सगळ्या कंपन्यांमध्ये तो तुमचा पार्टनर आहे त्या कंपन्यातले ट्रान्झॅक्शन संशयास्पद आहेत मग ही कसली मीडिया ट्रायल खोटा असेल तो गोष्ट वेगळी आरओसी मध्ये सगळं दिसतंय तुम्ही पार्टनर आहात म्हणजे तुमचे घरचे पार्टनर आहेत वाल्मिक कराड बरोबर अतिशय नालायक माणूस आहे राहुल सोलापूरकर अक्कल शून्य आहे एक भूमिका काय कुठल्या इतिहास म्हणजे इतिहासामधल्या मा मोठ्या माणसाची त्यांनी केली तर त्यांना इतिहास समजायला लागला काय बोलतायत ते सॉरी काय बोलतायत ना काय बोलतोय तो राहुल काय अक्कल बिक्कल आहे का त्याला महाराजांचं शौर्य अरे औरंगजेबाच्या दरबारात निघायचं आणि ते पण सरसलामत कुठे गेला मदारी मेहतरचा इतिहास मग महाराजांची टिंगल टवाळी महाराजांची उंची कमी करण्याचं काम महाराष्ट्रातले विशिष्ट लोक करत असतात त्याच्यातलाच हा राहुल सोलापूरकर आहे आणि महाराष्ट्राची माफी मागावी नाही तर पकडून माफी मागायला लावू हे काय पद्धत आहे हिरकणी झालीच नाही काही लिहितात इतिहासाची ते अरे तुला कळतो का इतिहास काय ते म्हणजे ज्या त्यांच्या आग्र्यातनं सुटकेची चर्चा अख्ख्या जगभरात आहे त्याची टिंगल करायची आणि काय तर औरंगजेबाच्या पत्नीला लाच दिली अरे पत्नीला लाच दिली मला त्यांनी एखादं पुस्तक दाखवावं पत्नीला लाच दिल्याचं लिहिलेलं कुठल्या तरी सभाकारांनी किंवा कोणी एका इतिहास तज्ज्ञांनी इतिहासकारांनी समकालीन काही असतील बकरी त्याच्यात दाखवावं व तोंडाला येईल ते, वा। वा ते यार महाराज आहेत ते मी मी त्या शिंग मी त्या शिंगांचं दर्शन घ्यायला जाणार आहे जर ती शिंग सापडली तर मी मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की त्याचं एक म्युझियम तयार करा आणि महाराष्ट्रातल्या लोकांनाही समजू द्या की कामाख्या देवीला कसा बोकड कापला जातो आणि त्याची शिंग कशी असतात तुम्ही जा दर्शनाला पावलं तर बघा तर ते लिंब कुठे आहेत ते लिंब विकले का लिंब आहेत तर ते दिसले पाहिजेत ना लिंब काय काय दिसले होते मग दाखवले नाहीत त्यांनी का लिंबू सरबत केलं त्याच शहात्तर लाख सरकारला हा प्रश्न नाही सरकारचा याच्यात कधी संबंध नसतो सरकार निष्कारण ह्याच्यामध्ये पडतो सरकार म्हणजे निवडणूक आयोगाची हे नाही आहे काय म्हणतात त्याला पत्रकारांना संबोधित करणार काय प्रसिद्धी प्रमुख नाही आहे निवडणूक आयोगाने निवडणूक का आयोगाचं काम करावं आणि सरकारने सरकारचं सरकार काम करावं या दोन सेपरेट इन्स्टिट्यूशन्स आहेत निष्कारण सरकारनी मध्ये पडून नाही ते असं वोटिंग झालं तसं वोटिंग झालं इतके वाजता इतकं झालं तुमचं काम नाही ते निवडणूक आयोगाचं काम आहे आणि शहात्तर लाख सर्वात महत्वाचा मुद्दा जो राहुल गांधींनी पुढे आणला आहे तो हा आहे पाच वर्षात जेवढी मत रजिस्टर झाली नाहीत तेवढी पाच महिन्यात झाली ही, ही निवडणूक आयोगाची क्षमता आहे की अकारी क्षमता आहे कार्यक्षम असलेला निवडणूक आयोग कार्यक्षम होतो आणि पाच महिन्यात पाच वर्षाचा बॅकलॉग भरून काढतोय तसं शक्य आहे एवढे फॉर्म्स आले कुठ नाही एवढे फॉर्म भरले कोणी हे मानवी हाताला शक्य नाही ते कसं काय तुम्ही करून दाखवता हे शहात्तर हजार लाख वगैरे सगळं बोगस होतं माझ्या मतदारसंघामध्ये एका एरियामध्ये सतरा हजार वोटर आहेत सतरा हजार वोटर एका चाळीच्या नावावर रशीद कंपाऊंड नावाची चाळ आहे आणि हा नाव रशीद कंपन ते नाव रशीद कंपन हे नाव रशीद कंपन शोधायचं कुठे तो आहे कोण काय आता नाही ना पत्ता नाही राहुल गांधींनी पण काल तेच सांगितलं की शिर्डी मधल्या एका चाळीमध्ये चाळीमध्ये पाच हजार नाव एका बिल्डिंग मध्ये असं प्रत्येक जिल्ह्यात झालंय आणि खास करून बीजेपीचे जे मतदारसंघ आहेत तिथे तर झालंच झालंय हे सगळ्याच यंत्रणा जर हाताशी घेऊन ते करणार असतील तरी महाराष्ट्राच्या माहितीसाठी तुम्ही लक्षात घ्या की निवडणूक आयोग हे तीन माणसांचं होत मुख्य प्रधानमंत्री विरोधी पक्ष नेते आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश केंद्र सरकारने त्याच्यात बदल केला आणि मुख्य न्यायाधीशांना बाहेर काढलं मुख्य न्यायाधीश काय बेजबाबदार माणूस आहे का बाहेर काढायला बाहेर काढायला भारतातली सर्वात महत्वाची पोझिशन कुठली असेल राष्ट्रपतीं नंतर पंतप्रधानांनंतर तर मुख्य न्यायाधीश सर्वोच्च न्यायालय त्याला तुम्ही बाहेर करून टाकतात कशा आधी तुम्हाला त्याच्यावर मोनोपॉली हवी हो होती अपॉइंटमेंट ऑफ मेंबर्स ऑफ इलेक्शन कमिशन त्याच्या आधी निवडणुका डिले केल्या आता सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं तुम्ही हे कसं केलं हे आम्हाला सांगा हा महत्वपूर्ण ते सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला निवडणूक आयोगाच्या नेमणुकांची जी पद्धत आहे जी समिती आहे त्याच्यातनं बाहेर काढून फेकणं हे योग्य होतं का हा प्रश्न विचारला पाहिजे आज त्या समितीमध्ये अमित शाह नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी काय टिकाव लावणार टू इस टू वन संपला केस वादच नाही त्या निम म्हणजे अधिर रंजन चौधरी जे याच्या आधी होते ते जायचेच नाहीत मीटिंगला जाण्यात काय फायदा आहे महेर कोणते राजीव खाजीव ताजीव यांना आणून बसवणार आपल्या चालवणार इलेक्शन कमिशन इलेक्शन कमिशन ट्रान्सपरंट असलं पाहिजे हे तर काळा पडदा घालून बसलेले आहेत आणि असं जर इलेक्शन कमिशन चालवलं तर या देशाच्या देशामधल्या लोकशाही यंत्रणेचा संसदीय लोकशाहीचे बारा वाजलेले असतील निवडणुकांना काही अर्थ उरणार नाही असं आहे की जोपर्यंत लोकांमधनं उठाव होत नाही आणि लोकांनाही सत्य कळत नाही की आपल्याला फसवलेलं आहे आणि आपल्याला फसवलेलं सरकार इथे येऊन बसलंय तोपर्यंत काही होणार नाही याच्यात जनता रस्त्यावर उतरली तरच न्याय मिळेल आणि जनता आता हळूहळू जनतेलाही कळायला लागलं की याच्यात यांनी घोटाळा केलाय जनता रस्त्यावर उतरेल अरे काय असं हे सगळं देऊन सुद्धा जर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे डोळे उघडणार नसतील तर महाराष्ट्राच्या जनतेचा तिसरा डोळा उघडेल आज नऊ द्या तुम्ही जनतेला फार गृहीत धरू शकत नाही तुम्ही मर्डरही करणार तुम्ही भ्रष्टाचारही करणार तुम्ही वाल्मिक करारसारखा गुंडही हातेशारी बाळगणार अख्ख्या बीडमध्ये दहशती करणार आणि तरी इथे येऊन जाणार मी जातीच आहे ना वंजारी आहे ना म्हणून माझ्यावर अन्याय होतो कुठल्याही वंजाऱ्यावर अन्याय झालेला नाही कुठल्याही वंजाऱ्यावर कधी अन्याय झालेला नाही आपलेच समाज बांधव होते वसंतराव नाईक ते बंजारा होते वसंतराव फुलसिंग नाईक अकरा वर्ष या राज्याचे मुख्यमंत्री होते बंजारा होते पण आमच्याच जातीपैकी ना वंजारी आणि बंजारामध्ये काही जास्त फरक नसतो बदनाम कोण करत आहे वाल्मिक कराड का बोलणारी लोक वाल्मिक कराड म्हणजे काय बीड जिल्ह्याचं भूषण आहे की काय बीड जिल्ह्याचे भूषण वाल्मिक कराड त्यांना द्या महाराष्ट्र भूषणाचा पुरस्कार रेकमेंड करा म्हणून धनंजय मुंडेंना की वाल्मिक कराड यांना महाराष्ट्र भूषण जाहीर करा म्हणून